वा, अकरा जणींना तुमच्यामार्फत रोजगार मिळाला आहे.
त्याचे दागिने आहेत ते कस्टमाइज सगळे करून मिळतात सहा महिने.
पर्स आहेत बनवलेल्या, कापडी पर्स, गाऊन्स आहेत शिवलेले.
गोडा मसाला, आगरी मसाला, मटन मसाला, स्पेशल घाटी मसाला, कोकणी fish curry fish fry, Malvani chicken masala, kitchen king, उसळ, हळद हे सगळं प्रोडक्ट मिळतात.
नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या YouTube channel journey with Nikhil. Vashishti milk and milk product प्रस्तुत कृषी महोत्सव सुरू आहे. आजचा आहे दिवस पाचवा आणि आपला हा तिसरा पार्ट येतोय. आज आपण आहे ना जे वेगवेगळे बचत गट आहेत, जवळजवळ एकशे सात एकशे साठ एकशे साठ बचत गट इथे आलेले आहेत आणि त्यासोबत फूड स्टॉल सुद्धा आहे. आजच्या व्हिडिओत आपण बचत गट आणि त्यांचे प्रोडक्ट्स, त्यासोबत फूड स्टॉल सुद्धा पाहणार आहोत. चला तर मग एक एक बचत गट पाहूया. मित्रांनो, बचत गटच्या स्टॉलला सुरुवात झालेली आहे आणि आपण एक एक बचत गट बघूया. आपल्या इथं पहिलं बचत गट दिसतंय विठाई बचत गट, पाक चिपळूणचे, आपले स्थानिकच आहेत. नमस्कार सर, आपले कोणते कोणते प्रोडक्ट आहेत? प्रोडक्ट कोणते कोणते आहेत?
पापड आहेत, ढोकळा पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, भडंग आहे आणि पर्स आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत.
हां, पर्सेस आहेत ते हँडमेड आहेत का?
हो, हँडमेड.
हँडमेड आहेत. सर, तुम्हाला संपर्क करायचा असेल तर कोणता नंबर संपर्क करायचा?
सत्त्याण्णव एक्क्याऐंशी.
मित्रांनो, तुम्हाला नंबर शेअर करतो nine eight eight one four three eight seven थ्रीवर. तुम्हाला जर यांचे प्रोडक्ट पाहिजे असतील तर ह्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. अजूनही काही स्टॉल्स आहेत, तिकडे आपण जाऊया. इकडे आपल्याला वेगवेगळ्या कपड्यांचे स्टॉल दिसत आहेत. हँडमेड आहे ना हे ताई? वा सुंदर. आपण कुठून आलात? कोसुंब. वा वा वा. संध्याताई यांचं कोसुंबवरून आल्यात. यांचे सुद्धा handmade products आहेत. हे बघा किती छान दिसत आहेत. आणि पिशव्या सुद्धा आहेत हँडमेड, कापडी आहेत, तोरण आहे. आणि यांचे जर तुम्हाला प्रोडक्ट पाहिजे असतील तर त्यांचा नंबर तुम्हाला शेअर करतो, eight two six three zero four three two five one. आता ह्याच्या पुढे आपण पुढच्या स्टॉलकडे जाऊया. नमस्कार ताई, आपण कुठून आलात?
नमस्कार. मी खेर्डी वरची पेठ संस्कृती मंगल हॉलच्या इथून आलेले आहे.
खेरडी म्हणजे शेजारूनच आल्यात. यांच्या स्टॉलचं नाव आहे स्वराज्य सहाय स्वयंसहायता समूह. ह्यांच्याशी जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचे असेल, ह्यांचे प्रोडक्ट्स पाहिजे असतील, वेगवेगळे कपड्यांच्या व्हरायटीज आपल्याला इथं पाहायला मिळतात. कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत आपल्याकडे?
माझ्याकडे रेडीमेड गाऊन असतात, कुर्तीज असतात, बेडशीट असतात.
ओके ओके. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर श्वेताताईंना कॉन्टॅक्ट करायचा आहे. नंबर आहे eight three nine zero seven two six nine four zero. आणि पुढे आपल्याला अजून खाऊ, माय फेवरेट खाऊ आपल्याला पाहायला मिळतं आहे, स्वामी समर्थ गरमागरम कचोरी. आपण कुठून आला ताई?
खेरडीमधून आले. माझी कचोरी आहे, स्वतःचं प्रोडक्ट आहे.
तुम्ही स्वतः घरी मॅन्युफॅक्चर करता? ओके. कचोरीसोबत अजून कोणते कोणते प्रोडक्ट आहेत?
फरसाण असतो आपला, चुळ हे असते, शंकरपाळी असते, खारी शंकरपाळी, गोडी शंकरपाळी असते.
ओके ओके. तुम्हाला संपर्क करायचा असेल तर कोणत्या नंबरवर करायचा?
Double eight zero six.
मित्रांनो, नंबर तुम्हाला सांगतो, double eight zero six four three five two three two.
Thank you. मित्रांनो, त्यानंतर आपण स्टॉल बघतोय तो आदर्श महिला स्वयंसवा स्वयं सहायता समूह. ताई, कुठून आला तुम्ही?
तळवडे,
तळवडे गाव, चिपळूण तालुकाच. मी ताई, तुम्ही हे प्रोडक्ट जे तयार केलेत, ह्या बॅग्स आहेत, काही छोटे छोटे पाऊच आहेत, मोबाईल पाऊच आहेत, पर्सेस आहेत, त्या तुम्ही स्वतः तयार केल्यात?
चिपळूण तालुका. हो, आम्ही स्वतः तयार करतो. आम्ही एक युनिट टाकले पाच मशीनचं आणि आम्ही महिलांना रोजगार पण देतो.
हां, ओके.
स्वतः पण शिवतो आणि रॉ मटेरियल सगळं घेऊन त्यांना रफशिलाई करण्यासाठी देतो गावातल्या महिलांना. आमच्या गावी असं आहे की गावात आमच्या रेंज पण नाही आहे, अशा गावी आम्ही हे युनिट चालू केलेलं आहे.
तुम्ही किती महिला एकूण काम करता?
आता मी धरून आम्ही दहा अकरा जणी आहोत.
वा, अकरा जणींना तुमच्यामार्फत रोजगार मिळालाय.
हो हो.
तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर कोणत्या नंबरवर करायचा?
माझा जिओचा नंबर आहे पंच्याऐंशी पंच्याण्णव पंच्याऐंशी पंच्याण्णव चौदा दहा अठ्ठेचाळीस.
मित्रांनो, पुढचा स्टॉल आहे श्री स्वामी समर्थ पापड उद्योग. ताई, कुठून आलात तुम्ही? धामणदेवी, म्हणजे आपला खेड तालुका, खेड तालुक्यातून आलेले आहेत आणि त्यांचे प्रोडक्ट्स आहेत पापड आपल्याला पाहायला मिळतात, त्यासोबत मेथी लाडू आहे, चहा सुद्धा आहे आणि वेगवेगळे नाचणी आहे, नंतर ऋतुराज मँगो सिरप, कोकम आगळ, ऑरेंज सिरप. ताई, हे तुमचे प्रोडक्ट जर कोणाला पाहिजे असतील तर मागच्या नंबरवर संपर्क करायचा का? मित्रांनो, तुम्हाला नंबर सांगतो प्रियांका ताईंचा, nine zero seven five one nine six four zero two. पुढचा बचत गट आपल्याला पाहायला मिळतो तो वाशिष्ठी कृषी महोत्सवामध्ये आलेला स्वयंसिद्धी बचत गट. ताई, कुठून आला तुम्ही? कावळीतळी चिपळूण आहे. मित्रांनो, ह्यांचे सुद्धा handmade products तुम्ही इथं पाहू शकता आणि ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे nine four two three eight double five one five eight. आणि पुढचा आपण स्टॉल बघतोय तो आपला कोकणचे शान असलेल्या फणसाचे गरे आहेत. ताई, हे तुम्ही घरगुती तयार करता? ओके. ताई, कुठून आला तुम्ही? खेरडी चिपळूणमधून. तुम्ही हे प्रोडक्ट वर्षभर असे डिलिव्हर करता? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकाल? पुन्हा एकदा सांगा.
चौऱ्याहत्तर वीस एक्क्याऐंशी सत्तर साठ.
चौऱ्याहत्तर वीस एक्क्याऐंशी सत्तर साठ. Thank you ताई.
नमस्कार, माझे नाव कोमल कमलेश वाडकर. मी खेरडीत राहते. माझा भाकरवडी, कचोरी, भाकरवडीमध्ये वेगवेगळे प्रकार असा हा व्यवसाय आहे. वर ते आम्ही प्रोडक्ट होलसेल विक्री करतो आणि ते आज आम्हाला खूप संधी छान मिळाली आणि खूप छान सेल झालेला आमचा.
ओके. तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर नंबर सांगा ना.
Nine five seven double nine five three one three four.
नमस्कार, मा माझं नाव सारिका मारुती पाटील. अ, मी स्वराज्य स्वयंसहायता महिला समूह खेरडी वरचीपेठ इथे राहते आणि अ, माझ्याकडे सगळे हँडमेड ज्वेलरी सगळी मिळते. आता स्पेशल मकर संक्रांत चालू आहे, त्याच्यामध्ये जे हलव्याचे दागिने आहेत ते कस्टमाइज सगळे करून मिळतात. सहा महिन्याच्या, तीन महिन्याच्या बाळापासून ते अ, नवरीचे जे नवरीचे सेट असतात त्याच्यामध्ये आठशे पासून रेंज चालू आहे माझ्याकडे, ते पण मिळतात. आता माझ्याकडे स्टॉक अवेलेबल नाही आहे, सगळा पूर्ण संपलेला आहे इथे कृषी महोत्सवमध्ये. ऑर्डर पण पेंडिंगला आहे, तुम्हाला हवे असतील तर करून मिळतील. आणि माझ्याकडे
तुम्हाला कॉन्टॅक्ट कोणत्या नंबरवर करायचा पाहिजे असतील तर?
eight four two one five two seven nine nine eight. आणि माझ्याकडे हँडमेड मोती ज्वेलरी आहे. पर आपले हे नथीमध्ये नथी बनवून मिळतात हव्या तशा आणि हे मंगळसूत्र जसे हवे तसे पण बनवून मिळतात माझ्याकडे. Fabric jewellery, silk thread jewellery हवे तसे खणाचे साडीवरती बनवून मिळतात माझ्याकडे. आणि साडीला मॅचिंग मिळतात आणि रुखवताचं सामान पण माझ्याकडे मिळतं.
मॅचिंग, साडीला मॅचिंग तुम्ही
नमस्कार, माझं नाव ज्योती मकरंद पवार. माझ्या बचत गटाचं नाव भीमाई स्वयंसहायता महिला बचत गट, पाग चिपळूण आणि मोबाईल नंबर आहे nine six eight nine three eight double five zero six.
आपले प्रोडक्ट कोणते कोणते आहेत?
जसं आपलं कुळीत पीठ, डांगर पीठ, थालीपीठ, भाजणी, लसूण चटणी, तिळकुट चटणी, असे बरेच काही छोटे छोटे पदार्थ आहेत जे मी करते आणि सेल करते.
नमस्कार, माझं नाव राधा गोविंद फाळके. अ, मी राहणार खेरडी देऊळवाडी. अ, माझ्या गटाचं नाव आहे प्रगती स्वयंसहायता समूह. माझ्या गटातून मी अ, काही ज्वेलरी हँडमेड केलेले आहेत, मोती ज्वेलरी वगैरे, काही हँडमेड अशा पर्स आहेत बनवलेल्या, कापडी पर्स, अ, गाऊन्स आहेत शिवलेले. आणि अ, गटातून असे वेगवेगळ्या आम्ही पद्धतीने आम्ही आमचे काहीतरी अ, लघु उद्योग असे आम्ही अ, करतो, जे जेणेकरून अ, अ, हॉटेल मॅनेज हॉटेलचे काही आमचे प्रो प्रोडक्ट असतात, अ, मसाले उत्पादक वगैरे असे मिक्स आमचे अ, हे प्रोडक्ट आम्ही सेलिंग करतो.
ताई, तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर तुमचा नंबर सांगा ना.
माझा ना माझं नाव आहे राधा गोविंद फाळके. माझा नंबर आहे nine three triple two four one two eight four आहे.
Thank you.
Okay, thank you.
नमस्कार, मी स्मिता विठ्ठल जाधव. माझे स्मिता मसाले नावाने प्रोडक्ट आहेत. माझ्याकडे कोकणी मिक्स भाजका मसाला, बिर्याणी मसाला, गोडा मसाला, आगरी मसाला, मटन मसाला, स्पेशल घाटी मसाला, कोकणी fish curry fish fry, Malvani chicken masala, kitchen king, उसळ, हळद हे सगळं प्रोडक्ट मिळतात. माझी factory Kane Pimpri I T I कॉलेजच्या बाजूला आहे. माझा घरचा ॲड्रेस राधाकृष्ण नगर कल्पतरू अपार्टमेंट आहे. माझा contact number eight three two nine seven eight double one six one आहे.
मित्रांनो, आपण बरेच स्टॉल बघितले, त्यानंतर आपल्याला एक अगरबत्तीचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटतोय. वेगवेगळ्या व्हरायटीच्या सुगंधी अगरबत्ती आहेत. ताई, तुम्ही कुठल्या आहात? खेरडीमधून. आणि समजा तुमच्याकडनं अगरबत्ती घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना तुमचा.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न चोवीस अठरा अडतीस.
हम्म.
माझं नाव श्रुती श्रीकांत बुरळ. खेरडी बुरणवाडीमध्ये मी राहते आणि आपला बुधवार बाजार असतो ना, तिथे माझा स्टॉल असतो दर बुधवारी बाजारात.
ओके. हम्म. हो मित्रांनो, खाण्याचे पदार्थ वगैरे आपण बरेचसे बघितले. जे बचत गट आहे त्यांच्यामार्फत एक युनिक मला गोष्ट पाहायला मिळाली, ती म्हणजे नारळाच्या करवंटीपासून किचन वगैरे तयार केलेत. त्यांच्याकडे अजून काय काय आहेत ना व्हरायटी, त्या बघूया. नमस्कार ताई.
नमस्कार, मी अरुदा अडविलकर, शिरगाववरून आली आहे.
हां, ओके.
प्रथमतः मी कृषी प्रदर्शन जे नियोजन केलेलं आहे सपना मॅडम आणि प्रशांत सरांचं मनपूर्वक आभार व्यक्त करते की त्यांनी खूप छान एक संधी महिलांना मिळवून दिली. आज मी इथे माझ्या स्टॉलवरती मी स्वतः बनवलेले मँगोचे प्रोडक्ट ठेवलेत.
हम्म.
आमरस आहे, आंबापोळी आणि आंबावडी गेल्या दोन दिवसामध्ये खतम झाली.
ओके.
हां, आणि बाकीचे प्रोडक्ट आहेतच, पण त्याच्याबरोबरच पिंपळी गाव आहे आपलं चिपळूणमध्ये आणि तिथे या नारळाच्या करवंटीपासून बनवले जाणारे हे प्रोडक्ट आहेत.
हां. हां.
हे स्वतः तिथे बनवतात.
ओके.
आणि अ, हे- यांचं कुठे मार्केटिंग त्यांनी इकडे जास्त केलेलं नव्हतं.
ओके.
आणि माझ्या बघण्यात आलं, मला कळालं, तर मी त्यांना रिक्वेस्ट केली की सर, तुम्ही थोडे तरी प्रोडक्ट आम्हाला इथे प्रेझेंट करण्यासाठी द्या.
ओके.
तर अ, त्या अनुषंगाने आम्ही हे प्रोडक्ट ठेवलेत आणि कानातल्यांना खूप महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. खूप छान प्रकारचे कानातले आहेत, सुंदर आहेत.
हे सुद्धा नारळाच्या करवंटीपासून बनवलेले आहेत.
हो हो, हे नारळाच्या करवंटीपासून हे हँडमेड आहेत आणि हे जे पेंटिंग केलेलं आहे ना, ते हँडमेड आहे.
वा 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 मित्रांनो, किती सुंदर आहे बघा. आणि ताई, हे
हा नारळाचा जो अ, काथ्यापासून बनवलेली जी दोरी असते ना, त्याच्यापासून बनवलेलं हे अँटिक पीस आहे.
आपण बरोबर आपण सुंभ म्हणतो, त्यापासून बनवलेले ह्या अँटिक गोष्टी आहेत.
हा, सुंबापासून बनवलेलं हे पीस आहे.
वा वा वा, सुंदर. वॉल वॉलपेपर सुद्धा आहे आणि छोटीशी फुलदाणी.
आणि ही छोटीशी फुलदाणी.
वा वा वा. ताई, हे जर प्रोडक्ट पाहिजे असतील तर कोणत्या नंबरवर संपर्क करायचा?
हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव शून्य तीन चौऱ्याऐंशी पंचावन्न त्रेपन्न. अ, तुम्हाला यापैकी कोणती गोष्ट आवश्यक असेल तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो, आता आपण आलोय खाऊ गल्लीत. बचत गटांचे आपण काही जे युनिक प्रोडक्ट्स आपल्याला पाहायला मिळाले ना ते आपण बघितले. त्यानंतर आपण खाऊ गल्लीत काय काय आहे ना ते बघूया. हो शेठ, नमस्कार. काय आपल्या स्टॉलमध्ये काय काय आहे? मित्रांनो, आपलेच मित्र आहेत, त्यांच्या स्टॉलमध्ये सकाळी कांदा पोहे, वडा पॅटीस, पिठलं भाकरी, साबुदाणा खिचडी आणि परवा बिर्याणी पण होती ना. वा वा. आज काय मेनू? वा मित्रांनो, आज जर संध्याकाळी येत असाल, कृषी महोत्सवाचा शेवटचा दिवस आहे आणि जर संध्याकाळी येणार असाल ना तर पिठलं भाकरीचा आनंद तुम्हाला पहिल्या स्टॉलवर भेटेल. मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला एक झलक दाखवतो खाऊ गल्लीत काय काय आपल्याला भेटेल ते. इथमध्ये आलात की गोबी मंचुरियन, हक्का नूडल्स म्हणजे चायनीजचे आयटम आहेत, स्प्रिंग पोटॅटोसुद्धा आहेत, मध्येच फ्रेंच फ्राईज आहेत, त्यानंतर पाणीपुरी म्हणजे चाटचे स्टॉल आहेत, दाबेली आहे, स्वीटकॉर्न आहे, पुढे सुद्धा चायनीज आहे, आईस्क्रीमचं पार्लर आहे, पुढे फ्रूट सॅलड आहे किंवा फ्रूटचं ज्यूस तुम्हाला भेटेल. इकडे सुद्धा पाणीपुरीचे स्टॉल आहेत आणि बिर्याणी हाऊस. परवाच्या दिवशी इथलीच बिर्याणी खाल्ली, सुंदर होती बिर्याणी आणि चिकन सिक्स्टी फाय खाल्लेलं, सुंदर बिर्याणी होती. आजच्या दिवसभरात जर आलात ना तर नक्की ते ट्राय करा. त्यानंतर दावणगिरी डोसा आहे, ऑल इंडिया पाणीपुरी आहे आणि भरकादेवी आईस्क्रीम, अशा ऑल टाईप्स ऑफ फूड तुम्हाला इथे बघायला भेटेल. आणि आतमध्ये बघायला गेलात ना तर बचत गटांमार्फत ते छोटे छोटे असे हे आहेत किचन आणि हे टाईप केलेलं आहे, म्हणजे किचनच आहे, तिथेच तुम्हाला लगेच खायला भेटेल. म्हणजे वडापाव असेल, पॅटीस असेल, हे आयटम तुम्हाला तिथे बसूनच खायला मिळतील. हे फूड स्टॉलमध्ये आहे. आणि मित्रांनो आहे ना, आज म्हणजे परवा bakasur आला, सुंदर आला, भारत आला आणि आजच्या शेवटच्या दिवशी आहे ना mahibya आहे. mahibya एक नंबर जबरदस्त माहोल केला तिने. मगाशी एंट्रीच्या वेळेला खूप गर्दी होती, आता दुपार झाली आहे त्यामुळे गर्दी थोडीशी कमी झाली आहे, कारण की जेवणाची वेळ आहे. आता महिब्याच्या नावावर आहे ना जवळजवळ तेरा टू व्हीलर, दोन थार आणि वेगवेगळे अनेक लाखोंची बक्षीस आहेत. तर त्याची झलक एक बघूया. हा बघा, इथेच आहे आपल्या सर्वांचा लाडका बैलगाडी क्षेत्रातील mahibya.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. ही वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टच्या कृषी प्रधानची तिसरी व्हिडिओ. पहिले दोन व्हिडिओ जर बघितलं नसतील ना तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ही व्हिडिओ पाहिल्यानंतर ती व्हिडिओसुद्धा नक्की पहा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सची चिपळूण टुरिझमची आपली सिरीज आहे ना, ती याच्यानंतर सुरू होणार आहे पुन्हा एकदा. आधी सुरू होती, नंतर गॅप पडलेली, त्यानंतर आता पुन्हा सुरू होणार आहे. भेटूया वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सच्या चिपळूण टुरिझमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.